हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइस होम कुकिंगमध्ये, जिथे आपण पाहताय रोजचं जेवण अतिशय सोप्या आणि टेस्टी पद्धती. मी आज इथे डोसा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे रवा, भिजवलेले पोहे, दही, मीठ, खायचा सोडा, हे सगळं छान पाणी टाकून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. छान असं बॅटर तयार झाल्यानंतर इथे मी करते आता चटणीची तयारी. त्यासाठी मी तेलामध्ये शेंगदाणे परतून घेते. छान असे परतून झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच भांड्यामध्ये मी चणा डाळ, उडदाची डाळ, लसूण, मिरची हे सगळं छान परतून घेत आहे. हे छान परतून झालेलं आहे, ते पण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्यामध्ये मी मीठ, लिंबू आणि पाणी ॲड करून छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणीला मी इथे फोडणी देते. त्यासाठी मी तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता हे सगळं घालून छान फोडणी तयार करून घेतलेली आहे. ती फोडणी आता चटणीमध्ये ॲड करते. छान असं मिक्स करून झाल्यानंतर छान अशी टेस्टी चटणी तयार झालेली आहे इथे. आता मी डोसा बनवणार आहे. बॅटरमध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं बॅटर नाही आहे. तव्याला छान तेल लावून घेतले. बॅटर तव्यावरती टाकून एकदम हलक्या हाताने स्प्रेड करून घेतले. छान असं स्प्रेड करून झालेलं आहे. आता ते छान असं भाजलेलं आहे. पलटी करून दोन्ही साईडनी छान असं भाजून घेतलेलं आहे. इन्स्टंट असा डोसा आहे हा. खूपच कमी वेळ लागतो याला तयार होण्यासाठी, झटपट तयार होतो. चहाला छान उकळी आलेली आहे. चहा, डोसा, चटणी सगळं अगदी रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, डोसा अतिशय सॉफ्ट असा झालेला आहे. या डोसासोबत तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा करून खाऊ शकता. लहान मुलांना तर हा अतिशय आवडेल असा पदार्थ आहे. आता मी इथे करते जेवणाची तयारी. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये डाळ, तुरीची आणि मुगाची डाळ जी भिजवली होती ती, टोमॅटो, लसूण, लाल तिखट, हळद, हिंग, जिरी पावडर, मीठ हे सगळं मिक्स करून घेतलंय छान. याचवरती मी इथे बीट उकडण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. कुकर आता इथे मी लावून घेतलेला आहे. डाळ शिजायला ठेवून दिलेली आहे. त्याचसोबत मी आता इथे भातही शिजायला ठेवणार आहे. त्यासाठी मी इथे मीठ टाकून छान मिक्स करून भात देखील शिजायला ठेवून दिलेला आहे. भात शिजायला ठेवल्यानंतर त्याचबरोबर मी इथे एका गॅसवरती आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरी, हिंग, बारीक चिरलेला टोमॅटो हे सगळं छान परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी आता ॲड करणार आहे घेवडा, म्हणजे श्रावण घेवडा. छान असं मिक्स करून परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून त्यामध्ये आता मी मसाले ॲड करून घेतलेले आहेत. लाल तिखट, हळद, जिरी पावडर, मीठ, कांदा लसूण मसाला हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं, लसूण हे सगळं पाणी न टाकता छान बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मी आता इथे शेंगदाण्याचा कूट आणि मसाले टाकणार आहे. लाल तिखट, जिरे पावडर, हळद, कांदा लसूण मसाला हे सगळं टाकून घेतल्यानंतर मिक्सरला बारीक झालेलं वाटण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून छान असा मसाला मी इथे रेडी करून घेतलेला आहे. हा मसाला आता सगळ्या मिरच्यांमध्ये छान असं भरून घेणार आहे. या पद्धतीत केलेली मिरची चवीला अतिशय टेस्टी लागते खायला. इथे मी कढईमध्ये तेलामध्ये मिरची टाकून घेतलेल्या आहेत. मिरच्या ह्या छान सगळ्या बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरचीचा कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता. आणि मिरची रेडी झालेली आहे. इथे आपल्या श्रावण घेवड्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. छान असं शिजल्याच्या नंतर ह्यामध्ये मी इथे साधारण तीन चमचे कूट घातलेला आहे शेंगदाण्याचा.
शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे छान मिक्स करून दोन ते तीन मिनटं शिजून घेतलेलं आहे आणि भाजी इथे रेडी झालेली आहे. मिरच्या रेडी आहेत. श्रावण घेवड्याची भाजी इथे रेडी झालेली आहे. आता कुकर पण इथे रेडी झालेला आहे. पीठ आणि डाळ हे दोन्ही आपले पदार्थ जे आहेत ते शिजलेले आहेत इथे छान एकदम. डाळ इथे रेडी झालेली आहे. छान अशी मऊसर शिजलेली आहे ती. रवीने हटून घेतलेली आहे मी ती. आता डाळीला फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप, मोहरी, जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर, त्याचसोबत डाळ इथे ॲड करून घेतलेली आहे. पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. डाळीला उकळी येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत मी इथे आता बीट किसून घेणार आहे. इथे मी किसलेलं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, मेथीदाणा पावडर, फ्लेक्सीड पावडर, दही हे सगळं मिक्स करून छान पीठ मळून घेतलेलं आहे. चपाती इथे मी लाटलेली आहे. चपाती इथे रेडी झालेली आहे. तूप लावून घेतलेलं आहे. चपाती, भरलेली मिरची, डाळ भात, श्रावण घेवड्याची भाजी, सगळं अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अशाच छान छान आणि टेस्टी रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. टेस्टी खा आणि खुश राहा. Thank you for watching.